अंबड तालुक्यात वाळू माफिया आणि तहसीलदार थरार, कारवाई केल्यास अंगावर ट्रॅक्टर घालण्याची धमकी. बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बाराच्या सुमारास हस्तपोखरी या ठिकाणाहून एक ट्रॅक्टर पकडल्याची माहिती तेथील तलाठी स्वप्नील खरात व किशोर गायकवाड यांनी सांगून अंबड तालुका तहसीलदार यांच्याकडे मदत मागितली. सदर मदतीकरिता जात असताना हस्तपोखरीच्या आसपास दुसरा एक ट्रॅक्टर येत असल्याचं दिसलं. सदर ट्रॅक्टर्स थांबवून सदरबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणतीही परवानगी किंवा पावती नसल्याचे तहसीलदार चव्हाण यांनी सांगितले. ड्रायव्हर यांना त्यांचे नाव विचारले असता सचिन जगताप, राहणार घोटण येथील रहिवाशाचे सांगितले आणि सदर ट्रॅक्टर हे काजळा येथील सुरजित खंडेकर या व्यक्तीचे असल्याचे त्यांनी सांगितलं. त्यानंतर या ठिकाणी एका तलाठ्यास थांबवून पुढील कारवाई करत असताना गेलो असता पुढे जाऊन दुपारी ट्रॅक्टर घेऊन जात असताना सदरील ट्रॅक्टर तलाठी यास धक्काबुक्की करून पळवून नेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर कैलास गायकवाड सदर ट्रॅक्टरचा पारनेर, तांडा, किनगाव, वाडी, नांदी व त्याचबरोबर पिंपळ धनगर, पिंपळगाव या वतीने कर्जत शहरांमध्ये वरील व्हिडिओप्रमाणे आलो. सदर वेळी व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. समोर आल्या तर अंगावर घालीन अशा पद्धतीने धमकीही देत होता. त्यामुळे ट्रॅक्टरच्या मागे मागे जाऊन धनगर पिंपरी गावांमध्ये मौजे कर्जत या शिवारातून जवळपास चाळीस किलोमीटर पाठलाग करून ट्रॅक्टर पलटी झाल्याने व स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने सदर ट्रॅक्टर्स घेऊन कार्यालयात घेऊन कारवाई केली. सदर प्रकरणात तहसीलदार चव्हाण यांनी माहिती घेतली असता सर्व प्रकरणात वेगवेगळे लोक हे अवैध गौण खनिज चोरी, उत्खनन, वाहतूक करत असल्याचं निदर्शनास आलं. पंचनामा करून पुढील दंडात्मक व फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. सदरवेळी बदनापूर तहसीलदार व त्यांची टीम, पोलीस निरीक्षक अंबड यांनीही मदत झाली. सदर कार्यवाही प्रकरणी माननीय जिल्हाधिकारी अशिमा मित्तल, अतिरिक्त जिल्हाधिकारी रीता मित्रेवार, माननीय उपविभागीय दंडाधिकारी उमाकांत पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली विजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली टीममधील तलाठी व मंडळ अधिकारी यांनी कार्यवाही केली. जालना येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.